नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पुढील तीन ते चार दिवस महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि चला मित्रांनो, जसं टाईमपास न करता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहूया आपण कुठे किती पाऊस पडणार. सांगली, सोलापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला या भागाकडे जर गेलो तर या भागाकडे पावसाची शक्यता, येथे पाऊस हा नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर येथे पाऊस हा तुरळक ठिकाणी पडणार आहे, तर कुठे वातावरण हे ढगाळ देखील असणार आहे. सातारा, रत्नागिरी, सांगली इथे तर पाहायला गेलो तर इथे वातावरण हे ढगाळच असणार आहे. त्यानंतर नागपूर, गोंदिया, राय रायपूर येथे जर गेलो, चंद्रपूर येथे पाऊस हा मध्यम ते हलक्या, येथे पण मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नंतर जळगाव, अकोला येथे येथे पण वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि येथे पण हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सोलापूर, पंढरपूर, बारामती, जेजुरी, पुणे येथे देखील पाऊस होऊ शकतो, पण येथे वातावरण हे ढगाळच असणार आहे, तर कुठे हलक्या पावसाची देखील शक्यता आहे. रायपूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे देखील पाऊस हा होऊ शकतो.